आमदार जयकुमार गोरे यांच्या ताफ्यातील कारची दुचाकीला धडक, दोघे जागीच ठार. दहिवडीजवळील बिदाल शेरेवाडी भागात भीषण अपघातात दोघे ठार. सातारा जिल्ह्यातील मानखटाव विधानसभा मतदारसंघाचे भाजपाचे आमदार जयकुमार गोरे यांच्या ताफ्यातील कारने दुचाकीला धडक दिली आहे. हा अपघात एवढा भीषण होता की दुचाकीवरील दोघांचाही मृत्यू झाला आहे. या दुर्घटनेत कारचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले असून स्कूटीचा देखील चक्काचूर झाल्याचं दिसून येत आहे. मानखटावचे भाजपाचे आमदार जयकुमार गोरे यांच्या ताफ्यातील कारचा शनिवारी सकाळी अपघात झाला. ही घटना दहिवडीजवळील बिदाल शेरेवाडी भागात घडली आहे. गोरे यांच्या ताफ्यातील कारने दुचाकीला जोरदार धडक दिली. या अपघातात कार आणि दुचाकीचा चक्काचूर झाला आहे. हा अपघात एवढा भीषण होता की दुचाकीवरील एकाचा जागीच मृत्यू झाला होता, तर गंभीर जखमी झालेल्या दुसऱ्याला रुग्णालयात दाखल करण्यात आले होते, परंतु उपचारादरम्यान त्याचाही मृत्यू झाल्याचं सांगण्यात आलं. अपघाताची माहिती मिळताच स्थानिक ग्रामस्थ आणि पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. पोलीस अपघाताबाबत पुढील चौकशी करीत आहेत. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजसाठी अनिल गिरीधर खंडागळे. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा.